Audio Jungle. Audio Jungle.
Shri Gurudatt Vidya Prasarak Mandal Deopur Dhule संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय कुरखळी आणि बडतर्फ मुख्याध्यापक विश्वास तुळशीराम पाटील यांच्यात सुरू असलेल्या वाद प्रकरणी नुकताच न्यायालयाने शिक्षणाधिकाऱ्यांची खुर्ची जप्त करण्याचा आदेश दिला. या प्रकरणी सदर संस्थेने तसेच बडतर्फ मुख्याध्यापकाविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात रीट याचिका दाखल केली असून याचा अंतिम निकाल येईपर्यंत कोणतीही कार्यवाही होऊ नये अशी विनंती याचिकेत करण्यात आली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष युवराज छगन सनेर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. श्री गुरुदत्त विद्या प्रसारक मंडळ देवपूर धुळे संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय कुरखळी येथे मुख्याध्यापक पदावर विश्वास तुळशीराम पाटील हे कार्यरत असताना शाळेतील शैक्षणिक गुणवत्ता तसेच शाळेचे प्रशासन व्यवस्थापन यामध्ये कमालीची कसूर करीत होते. म्हणून संस्था अध्यक्ष यांनी कामात सुधारणा करावी असे अनेकदा तोंडी व लेखी सूचना देऊनही त्यांच्या कामात सुधारणा होत नव्हती. म्हणून दोन हजार आठमध्ये संस्थेने त्यांना मुख्याध्यापक पदावरून पदावनत करून उपशिक्षक पदावर काम करण्याचे आदेश दिले होते. तेव्हा त्यांनी शाळा न्यायाधिकरण नाशिक येथे अपील दाखल केले. त्यावेळी समझोता करून त्यांना पुन्हा मुख्याध्यापक पदावर संधी दिली होती. त्यावेळी त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहूनही दिले होते, परंतु त्याचाही परिणाम झाला नाही. म्हणून दोन हजार चौदामध्ये त्रिसदस्यीय चौकशी समिती गठन करण्यात आली. चौकशी अंती त्यांना दिनांक दहा दहा दोन हजार चौदापासून मुख्याध्यापक पदावरून बडतर्फ करण्यात आले होते. त्यांच्या बडतर्फीनंतर नियुक्त केलेल्या मुख्याध्यापकांकडे पदभार सोपवण्यात आला. मात्र त्यांनी स्वतः मूळ व दुय्यम सेवा पुस्तक स्वतःच्या ताब्यात ठेवले. एवढेच नव्हे तर मुख्याध्यापक पदाच्या नेमणुकीपासून ते बडतर्फ केल्याच्या दिनांकापर्यंत शाळेच्या आर्थिक व्यवहाराचा अभिलेख अद्ययावत केलेले नाही. हा लेखाजोखा पूर्ण करून देण्याबाबतही अनेकदा कळविण्यात आले. मात्र खोटे कांगावे करून हे सर्व दप्तर अध्यक्षांकडे दिले आहे असा अपप्रचार त्यांनी सुरू केला असल्याची माहिती युवराज सनेर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. बडतर्फीपासून ते सेवानिवृत्तीपर्यंतचे वेतन शासनाकडे स्थगित असल्याने हे संस्थेमार्फत देण्याची संस्थेची जबाबदारी नाही. असे असले तरी शाळा न्यायाधिकरण नाशिक यांनी व्ही टी पाटील यांचे वेतन फरकाची रक्कम संस्थेने अदा करणे व त्यांचा पेन्शन प्रस्ताव सादर करून पेन्शनचे लाभ देणे याबाबत तीस जानेवारी दोन हजार चोवीसचा निकाल संस्थेला मान्य नसल्याने संस्थेच्या वतीने उच्च न्यायालय मुंबई छत्रपती संभाजीनगर खंडपीठात ही याचिका दाखल केली आहे. सदर याचिकेचे कामकाज न्यायप्रविष्ट आहे. सदरील शाळा न्यायाधिकाऱ्यांनी दिलेला निकाल रद्द होऊन योग्य ते कामकाज पूर्ण झाल्याशिवाय कोणती कारवाई करण्यात येऊ नये अशी विनंती संस्थेच्या वतीने करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. याच प्रकरणी स्थानिक न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार शिक्षणाधिकाऱ्यांची खुर्ची जप्त करण्याची कारवाई त्यांच्यामार्फत करण्यात आली. या कारवाईच्या विरोधातही आम्ही दाद मागणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष युवराज छगन समेर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
वरिष्ठ न्यायप्रविष्ट आहे. अद्याप त्यावर सुनावणी अंतिम फलित झालेले नाही. तरीही शाळा न्यायाधिकाऱ्याकडे अपील कर अपील करण्याने शाळा न्यायाधिकारी अवमान याचिका दाखल करून संस्थेला व शिक्षणाधिकाऱ्याला कार्यालयात वेठीवर धरलेले आहे. असे असताना व्ही टी पाटील हे लोक आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. सद दरम्यान कालावधीमध्ये मध्ये शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी तात्पुरतं पेन्सिल जून दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आझाद करण्यात आलेले आहे.
व्ही टी पाटील, पूर्ण नाव विश्वास तुषाराम पाटील, हे आमच्या श्री गुरुदत्त विद्याप्रसारक मंडळ धुळे संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय कुरखळी येथे मुख्याध्यापक पदावर कार्यरत असताना शैक्षणिक गुणवत्ता तसेच शाळेचे प्रशासन व्यवस्थापन यामध्ये कमालाची कसूर केली होती. पर्याय परिणामाने संस्था अध्यक्ष यांनी त्यांना वेळोवेळी त्यांच्या कामात नियमितता आणण्यासाठी सूचना समज देऊन त्यांच्या कामात हयगय दिरंगाई तथा शिरजोरपणा दाखवून उर्मट भाषेत प्रत्युत्तर देत असत. त्याचबरोबर संस्था अध्यक्षांच्या कोणत्याही सूचनाचे आदेश पालन करीत नसत तरी त्यांना अनेक वेळा तोंडी लेखी सूचना देऊन त्यांच्या कामात सुधारणा व्हावी यासाठी संधी देण्यात आली होती. दोन हजार आठ मध्ये संस्थेने त्यांना मुख्याध्यापक पदा पदावरून पदावनत करून उपशिक्षक पदावर काम करण्याचे आदेश दिले होते. तेव्हा देखील त्यांनी शाळा न्यायाधिकरण नाशिक येथे अपील दाखल केले होते. तेव्हा कॉम्प्रोमाइज झाल्याने त्यांना पुन्हा मुख्याध्यापक पदावर पुन्हा संधी दिली होती. तेव्हा त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून दिले होते, परंतु त्यांचा काहीही परिणाम न झाल्यामुळे शालेय वातावरण दूषित करण्याचा त्यांच्या कृतीतून अनुभव येत असल्याने व संस्थेला कुठल्याही प्रकारे सहकार्य करीत नसल्याने वेळोवेळी त्यांच्याकडून होणाऱ्या प्रमादांची रिसर्च चौकशी करण्यास ठरवले. त्यानुसार दोन हजार चौदा मध्ये रिसर्च त्रिसदस्य चौकशी समिती गठन करण्यात आली. चौकशी समितीच्या सभांना उपस्थित राहण्यासाठी नोटीस देण्यात आली. ती नोटीस स्वीकारली नसल्याने त्यांना व्ही टी पाटील हे सातत्याने बहुसंख्य सभांना गैरहजर राहत होते. त्यांना अनेक सभेत उपस्थित राहण्यासाठी वर्तमानपत्रात जाहीर नोटीसद्वारे करण्यात कळवण्यात आले. अंतिमतः चौकशी समिती शिफारसनुसार संस्था कार्यकारिणीच्या सभेत त्यांना सेवामुक्तीची बाबत ठराव करण्यात आला. दिनांक दहा दहा दोन हजार चौदा पासून मुख्याध्यापक पदावरून बडतर्फ करण्यात आले. त्यांच्या बडतर्फीनंतर संस्थेने नियुक्त मुख्याध्यापकांना मुख्याध्यापक पदाचा पदभार सोपवला. मात्र त्यांचे स्वतः मूळ पुस्तक व दुय्यम सेवा पुस्तक त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ताब्यातच ठेवले होते.
नाही आजपर्यंत त्यांचा पी एफ त्यांना संस्थेने पाच लाख रुपये जो होता तो त्यांना परत केलेला आहे. परत शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या आता याच्यामध्ये त्यांना साडेबारा लाख रुपये तात्पुरता पेन्शन हे त्यांना मिळालेलं आहे.
जानेवारी पंचवीस पर्यंत.
जानेवारी म्हणजे जून तेवीस ते पंचवीस पर्यंत साडेबारा लाख रुपये त्यांचं जे पेन्शन होतं ते शिक्षणाधिकारी त्यांच्या अधिकाऱ्याने त्यांना दिलेलं आहे.
तेवीस.
आणि त्यांचं जे सेवा पुस्तक आहे त्यांनी अध्यक्षांच्या खोट्या सह्या आणि खोटे हे केलेलं होतं, तरी त्यांनी ते सेवा पुस्तक त्याच्यामध्ये त्यांनी ते गाळ करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आणत नाही आणि ते सांगतात की संस्था चालकांकडे तर हा आमचं सर्व्हिस पुस्तक दिलेलं आहे बुवा, त्यांनी ते स्वतःहून गाळ करून घेतलेलं आहे. त्यांच्या ते चार्ज देताना त्यांच्या संबंधित मुख्याध्यापकाकडे चार्ज देताना ते संबंधित सर्व्हिस पुस्तक त्यांनी जमाच केलेलं नाहीये, हे आमचं म्हणणं आहे. त्यांच्या सर मूळ सर्व्हिस पुस्तक जर त्यांनी आणलं तर ते खोटे पडणार आहे. तिथं अध्यक्षांच्या डुप्लिकेट सह्या, शिक्षणाधिकाऱ्यांना चुकीचं सांगणं की संस्थेचे वाद चालू होते म्हणून मला सह्या भेटत नाही, हे शिक्षणाधिकारी म्हणजे लोकांना दिशाभूल करणं आणि ते लहान तोंड करून असं दाखवतं की मी किती गरीब माणूस आहे, त्याच्यामुळे सहानुभूती मिळवायचा प्रयत्न आणि संस्थेचा मी जावई आहे हे कुठेही सगळ्याच ठिकाणी सांगतात. हे त्यांचं हे चुकीचं आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांना सहकार्य पण चांगलं केलेलं होतं, पण तरी त्यांनी त्या दिवशी ते शिक्षणाधिकारी कार्यालय नसताना शिक्षणाधिकारी पळून गेले, हे चुकीचं सुद्धा हे केलेले त्यांनी.
आमचे मुख्याध्यापक असतानाही एक उपशिक्षिका इथं का उपस्थित आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. पण मंगळवारी ज्या दिवशी व्ही टी पाटील हे शिक्षणाधिकारी यांच्या ऑफिसमध्ये गेले होते आणि त्यांचे जे वकील होते चौधरी, निलेश चौधरी, तर यांनी जेव्हा पत्रकार लोकांना एक इंटरव्ह्यू दिला त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी माझं नाव घेतलं गेलेलं आहे की श्रीमती माधुरी सुभाषराव देवरे ह्या अध्यक्षांच्या नातलग असल्यामुळे या फुकट पगार घेतात, पण आम्ही कोणताही फुकट पगार घेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मग त्यांनी आम्ही आमचा जो शिक्षकांचा स्टॉप होता, शिक्षक आता आम्ही अतिरिक्त आहोत सगळे लोक, आमचा जेवढा स्टॉप आहे आम्ही सगळे अतिरिक्त आहोत, मग त्यांनी फक्त मोजून आमचंच नाव का घेतलं, इतर शिक्षकांचं नाव का नाही घेतलं? त्याला कारण का की आम्ही संस्था चालकाचे नातेवाईक लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा ते कार्यरत होते तेव्हा त्यांनी बरेच गैरप्रकार केलेले. एक उदाहरण जर द्यायचं सांगितलं की जेव्हा ऑनलाईन प्रणाली नव्हती आणि विद्यार्थ्यांचे जेव्हा शिष्यवृत्तीचे पैसे मिळायचे, आमच्या शाळेत जवळजवळ आदिवासीच विद्यार्थी आहे, तर त्यांचे जे पैसे मिळायचे तर जे विद्यार्थी प्रेझेंट असायचे फक्त त्याच विद्यार्थ्यांना पैसे दिले जायचे. आणि बरेच विद्यार्थी असेही असतात की कामानिमित्त कोणी बाहेरगावी गेलेलं असतं, पण तरी ते पैसे त्यांच्या हक्काचे असतात, असे पैसे त्या विद्यार्थ्यांपर्यंत दिले जायचे नाही. ते स्वतः जे होते बी टी पाटील हेच काय करायचे, घेऊन घ्यायचे. असे बराचसा होता पैसा की ते काय करायचे, स्वतःच हस्तगत करायचे. आणि मग त्यांच्या ज्या अशा काही चुका होत्या ह्या चुका मला सहन न व्हायच्या, तर मी काय करायचे, आमच्या अध्यक्षांपर्यंत त्या सांगायची. म्हणजे एक अनामिक राग त्यांचा होता माझ्या मनात. आणि म्हणून मग काय होतं की आज आपलं पत्रकार परिषद आहे, आपण टीव्हीवर झळकणार आहोत, आपलं नाव पेपरमध्ये जाणार आहे, म्हणून मग त्यांनी काय केलं, तो ज्या त्यावेळेचा जो राग होता त्यांचा, तो राग त्यांनी काय केला, आमच्यावर काढला. आणि त्या दिवशी त्यांनी जेवढीही माहिती तुम्हाला पुरवली त्याच्यातलं एकही वाक्य सत्य नाही. जर पॉइंट टू पॉइंट जरी तुम्ही आम्हाला विचारलं की ते हे बोलले हे खरंय का, तर प्रत्येक गोष्टीचं रिझन आहे, त्या प्रत्येक गोष्टीचं काय खोटं आहे हे आमचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक तुम्हाला सांगू शकतात. कारण त्याच्यातला ना त्यांचा वकील एक शब्द खरा बोललेला आहे ना ते खरे बोललेले. आणि मला फक्त एवढंच तुम्हाला पत्रकार बंधूंना सांगायचं होतं की ते विनाकारण काय करताय, संस्थेची बदनामी करतायत आणि संस्थेमध्ये जे त्यांचं जे होतं, जे भांडं त्यांचं फोडत होते, त्यांचं जे पितळ उघडं करत होते, अशा लोकांची त्यांनी काय केलेली आहे, बदनामी केलेली. फक्त मी माझं एवढीच बाजू मांडण्यासाठी आज इथे उपस्थित.
विद्या प्रसारक मंडळ देवपूर धुळे संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय कुरखळी. मी आता सध्या म्हणजे विद्यमान मुख्याध्यापक आहे आणि सात तारखेला माजी मुख्याध्यापक विश्वास तुळशीराम पाटील बी टी पाटील यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन महाशय शिक्षणाधिकारी यांची जी काही खुर्ची जप्त केलेली होती त्यासंबंधी आज आम्ही या ठिकाणी इथं पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहोत. शिक्षण आम्ही संस्था गुरुदत्त विद्याप्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष यांना शाळा न्यायाधिकरणाचा निकाल मान्य नसल्यामुळे त्यांनी चॅलेंज केलेले आहे हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ, मुंबई खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी चॅलेंज केलेलं आहे आणि तो निकाल लागेपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचं वेतनाचा किंवा पेन्शनचा लाभ मिळणार नाही असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.